श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1837व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध नवमी, मंगळवार, दिनांक 6 मे 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य सद्गुरूंच्या 60व्या वर्धापन दिनी संपन्न झालेल्या सोहळ्यात दिनांक 16/2/1994 रोजी श्री क्षेत्र श्रीशैल्य येथे दिलेला अनुग्रह आशीर्वाद दिनांक 15/10/1994, बैठक क्रमांक 177. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज श्री मल्लिकार्जुन दर्शनासाठी त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. वाढदिवस हा माझ्या माहितीप्रमाणे औपचारिक भाग आहे. तो औपचारिक भाग हा शब्द मी का वापरतो, तर तुम्हा लोकांना आनंद मिळावा व तो मिळवण्यासाठी माझ्याकडून त्या गोष्टीला परवानगी मिळणे आवश्यक आहे आणि त्यामुळे तुम्ही हे सर्व लोक जमू शकलात, करू शकलात. गोळे साहेबांनी सुरुवातीलाच सांगितले की फाल्गुन शुद्ध तृतीयेला आपण जो वाढदिवस करतो ती प्रथा आपण का मोडली? आपण प्रथा मोडली असं काही मला वाटत नाही. फाल्गुन शुद्ध तृतीयेला आता वाढदिवस होईलच असं मला वाटतं. त्याचं मूळ कारण असं की हे हिशेबाचं वर्ष आहे. साठीचे जे वर्ष असतं ते साधारण हिशेबाचं वर्ष असतं आणि या 60 वर्षांचा हिशेब देण्यासाठी खरं मी इथे आलो आहे. जसे ते ऑडिटर असतात ना, वर्षाचा वर्षाला हिशोब द्यावा लागतो, तसे आमचे साहेब येथे बसले आहेत मंदिरामध्ये. या 60 वर्षात मी काय काय केलं ते सांगण्यासाठी मी इथे आलो आहे आणि त्याला तुम्ही वाढदिवस म्हणता, चांगली गोष्ट आहे. भगवंताचे जर लक्षण लक्षात घेतलं तर भक्त उद्धारण्यासाठी तो साकार रूप धारण करतो. तत्पूर्वीचा जर विचार केला तर तो निर्गुण निर्विकार अशा स्वरूपामध्ये आहे. आपण जर पृथ्वीचा विचार केला तर असं लक्षात येतं की ही सबंध पृथ्वी त्यानं संपूर्ण व्यापली आहे.
त्याचं विश्वरूप दर्शन असं आपण नेहमी नेहमी जे म्हणतो ते सर्व ठिकाणी पाहायला सापडतं. पहिल्या प्रथम या भूमीवर काय होतं तर भगवंताचं आपो नारायण असं स्वरूप होतं. सर्वत्र पाणी पसरलेलं होतं. त्यातून भगवान महाविष्णूंनी आपल्या बेंबीतून कमळ निर्माण केले, त्यात ब्रह्मदेवास बसवलं. ब्रह्मदेव हे चतुर्मुखच झाले. या चार गोष्टी जर लक्षात घेतल्या तर हिशोब हा सगळ्या चार चारचाच आहे. युगे चार आहेत, कृत, द्वापार, त्रेता, कली. चार वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. दिशाही चार आहेत, वर्णसुद्धा चार आहेत.
ही चतुर्मुखाची व्यवस्था आहे.
हे सर्व झाल्यानंतर भगवंतांनी जन्म घेण्यास सुरुवात केली.
पहिला जन्म त्याने मत्स्याच्या रूपाने घेतला आणि जीव निर्माण केले.
पाण्यामध्ये तो स्वतःच त्या रूपाने आलेला आहे. मग कच्छ या रूपात तो आला. मत्स्यापेक्षा मोठा आकार असलेला आणि पृथ्वीला आधार देणारा असा प्राणी निर्माण झाला. हे सुद्धा भगवंताचं रूप आहे. पुढे वराह हे रूप धारण केलं. त्याचा अर्थ असा आहे, त्याचा आपण निराळा अर्थ लावतो, पण तो अर्थ असा आहे, वराह म्हणजे शक्तिमान असलेले रूप. परत नारसिंह रूप धारण केलं, पुढं वामन रूप धारण केलं, मग परशुरामाच्या रूपाने आला, रामाच्या रूपाने आला, श्रीकृष्णाच्या रूपाने आला. सर्वसाधारण त्या घटकेला तो मनुष्याच्या रूपाने तो ज्यावेळी आला, असा एक नियम आहे, जे मोठे लोक करतात त्याचेच अनुकरण लहान लोकांनी करावं. रामाने वशिष्ठांना गुरु केलं, भगवान श्रीकृष्णाने सांदीपनींना गुरु केलं. वास्तविक या अवतारांचा जर आपण विचार केला तर हे अवतार पूर्णत्वाने आहेत. त्यांना गुरु करण्याची काहीही आवश्यकता नव्हती, पण मानवाने त्याचा विचार करावा आणि आपल्या जीवनामध्ये गुरुस्थान असावे हे दाखवून देण्यासाठी, मानवाला सुखी करण्यासाठी, मानवाचे जीवन व्यवस्थित व्हावं यासाठी त्यांनी गुरुपरंपरा निर्माण केली. हा सगळा जर आपण विचार केला तर पृथ्वी रचना करताना त्यांनी किती गोष्टींचा विचार केलेला आहे आणि हे सर्व विश्व त्यांनी व्यापून टाकले आहे. मानव जेव्हा जन्माला यायला लागला तेव्हा मानव हा बुद्धिमान असावा, विचारी असावा, त्याला बोलता यावं, समजावं आणि त्याचं मुख्य कारण असं आहे की त्याला ईश्वराची ओळख व्हावी. ईश्वराची ओळख होणं हे मानवाच्या जन्माचे सार्थक आहे आणि ही ईश्वराची ओळख होण्यासाठी त्यांनी ही गुरुपरंपरा निर्माण केली.
श्रीकृष्ण अवतारानंतर जर आपण त्याचा विचार केला तर श्रीकृष्ण हे पूर्ण अवतार मानले जातात. आता यानंतर माणसाच्या ठिकाणी अपूर्णत्व काही नाही या कल्पनेने भगवंताने बौद्ध रूप धारण केलं आणि ते बौद्ध रूप म्हणजे कुठले असेल तर जडदेहानं तो उभा राहिला. जळी स्थळी काष्ठी पाषाणी असा आपण जर त्याचा विचार केला तर असं लक्षात येईल की जळीमध्ये त्याला कुठं पाहावं तर गंगा नदीत पाहावं, स्थळी कुठं पाहावं तर स्वयंभूलिंगामध्ये पाहावं, काष्टामध्ये कुठे पाहावं तर नरसिंहाच्या काळात त्यांनी जे काष्टातून आपलं रूप धारण केलेलं दिसतं त्या काष्ठात त्याला पाहावं, आणि पाषाणात कुठे पाहाल तर जडदेह धारण केलेला आणि मूर्तीच्या रूपाने दिसणारा हा भगवान. हे देह धारण करून ज्याला आपण बौद्ध रूप म्हणतो. काही लोकांची समजूत अशी आहे की बौद्ध आणि कलंकी हे अवतार व्हायचे राहिले आहेत. आपल्यासारख्या सामान्य माणसाला या गोष्टीचं ज्ञान होत नाही, पण मला माहीत असलेला जो प्रकार आहे तो असा आहे की भगवंत या बौद्ध व कलीच्या रूपाने जडदेहाने तो उभा आहे आणि मूर्तीमध्ये चैतन्य आणण्याचा अधिकार त्याने मानवाला दिला. मानव जिथे जिथे भक्तीने त्याला भजेल तिथे तिथे तो प्रकट होईल असं अनुभवाला येईल. अनेक संतांची उदाहरणं आहेत की अनेक संतांना परमेश्वराची जी प्रचिती आली ती या जडदेहातून आली. तुकारामाला आली, ज्ञानेश्वरांना आली, नामदेवांना आली, रामकृष्ण परमहंसांना आली आणि आता हे तुमच्याशी जे बोलतायत त्यांना सुद्धा त्यातूनच प्रचिती आली. भगवंताचे हे जर लक्षण आपण पाहिलं तर तो कुठं कुठं कसा भरलेला आहे, चैतन्य रूपाने तो कसा दिसतो हे लक्षात येते. याशिवाय ज्यांच्या हृदयात तो प्रकट झालेला आहे तिथेही तो वास करीत असतो. तिथे तो वास करतो हे ओळखण्याचं लक्षण असं आहे की हजारो लोक त्यांच्या दर्शनासाठी येतात, त्यांच्या आशीर्वादाची अपेक्षा करतात, त्यांच्या बोलण्याची अपेक्षा करतात. ते भगवंताचं रूप नाही का? श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.